जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण पाईक आहोत आणि आता तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. ते गौरवले जातात त्यांच्या राज्य करण्याच्या कार्यपद्धतीमुळे. त्यांचं राज्य जनतेच्या कल्याणाचं होतं. ते म्हणायचे, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, असं त्यांचा राज्यकारभार होता. त्यावेळची बांधणी, त्यावेळी एवढ्या उंचावर पोहोचवलेल्या तोफा, त्यावेळचं इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर, गडावर पाण्याचा साठा, हे सगळं पाहिल्यानंतर हे साध्या सोप्या माणसाचं काम नाही. एक दिव्य दृष्टी, दूरदृष्टी असलेला राजा, रयतेचा राजा आपल्या डोळ्यासमोर येतो.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची.
आदर्श राजा आणि आदर्श राजाचा आदर्श कारभार कसा असावा, रयतेचा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडे आपण एक आदर्श म्हणून पाहतो.
जीव शिवबाच्या पायावरी,
शिवप्रभूंच्या पदस्पर्शाने, पराक्रमाने पावन झालेल्या या जावळी खोऱ्यातला मी एक मावळा आहे शिवाजी महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दाखवलेल्या मार्गावरून चालत रयतेच्या कल्याणाकरिता खरं म्हणजे राज्याचा म्हणजे सुराज्याचा वसा आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय.